मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला जे 1500 रुपये प्रतिमाह 1 जुलैपासून चालू होणार आहे, त्याच्या संदर्भात एक शासनाचा GR आला होता आणि त्या GRमधील काही अटी काल संध्याकाळी 5 वाजता दुरुस्त झालेल्या आहेत. त्यामुळं ग्रामस्थांची, महिलांची जी धावपळ ग्रामपंचायतकडं किंवा तलाट्याकडं जी होत होती, त्याच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण सूचना तुम्हाला मी देणार आहे. मी सरपंच पोखर्डी गाव. सदर योजनेमध्ये अर्ज करण्याची मुदत 1 जुलै ते 15 जुलै होती. पहिली 15 दिवस मुदत होती. आता ती मुदत वाढवून त्या ठिकाणी 2 महिन्यापर्यंत केलेली आहे. म्हणजे 31 ऑगस्ट 2024पर्यंत ही मुदत आहे. पण तुम्हाला लवकरात लवकर अर्ज सादर करायचा आहे, कारण 1 जुलैपासून पैसे चालू होणार आहेत, 1500 रुपये प्रतिमाह. तर 2 महिने ठेवण्यात आले असून 31 ऑगस्टपर्यंत लाभार्थ्यांनी अर्ज करायचा आहे. त्याच्यामुळं या योजनेच्या दुसरी बघा की या योजनेमध्ये जो आदिवास प्रमाणपत्र आहे, डोमासाईलची जी अट होती ती त्या ठिकाणी टाकली होती, पण ती काढून टाकण्यात आलेली आहे. आणि आता त्याच्याऐवजी तुमच्याकडं 15 वर्षापूर्वीचं जुनं राशन कार्ड, त्याच्यानंतर तुमच्याकडं मतदान ओळखपत्र असेल किंवा तुमच्याकडं शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा जन्म दाखला असेल, या चारपैकी एक. पुन्हा एकदा ऐका, घाई गडबड करू नका. बऱ्याच जणांची ग्रामपंचायतीला धावपळ गर्दी होते, विनाकारण वेगळ्याच डॉक्युमेंटच्या मागं पळण्याची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र म्हणजे इलेक्शन कार्ड, त्याच्यानंतर शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला, या चारपैकी एक लागतंय. एक लक्षात घ्यावा, हे चारही नाही गोळा करायचे तर नाही तर एखादी महिला म्हणून की मला 4 डॉक्युमेंट जमा करायचे, तसं नाही आहे. तुम्हाला या चारपैकी एक लागतंय. सदर योजनेत 5 एकर शेती असावी अशी जी अट होती ती पण या ठिकाणी वगळण्यात आलेली आहे. म्हणजे आता ज्यांची 5 एकर 6 एकर शेती आहे त्या महिला सुद्धा अर्ज करू शकतात. पूर्वी ही अट त्या त्या जुन्या GR मध्ये होती. त्याच्यानंतर सदर योजनेमध्ये महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष होता, म्हणजे 21 वर्षाच्या पुढच्या महिला आणि 60 वर्षाच्या आतील महिला असं होता. आता त्याच्याऐवजी 21 वर्ष ते 65 म्हणजे 5 वर्ष वयाची अट वाढलेली आहे. म्हणजे 65व्या वर्षापर्यंत त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. ज्या परराज्यात जन्म झालेल्या महिला आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आदिवास किंवा डोमेसाईल असलेल्या पुरुषाबरोबर विवाह झालाय त्यांच्या बाबतीत काय माहिती का, एक तर जन्म दाखला पाहिजे, शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे किंवा आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल असं आहे. त्याच्यानंतर 2.5 लाख उत्पन्न नसेल तर त्या कुटुंबाकडे ना पिवळं, हे लक्षात घ्या, पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल अशा उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्र सूट देण्यात आहे. म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्याला धावपळ करायची गरज नाही. ज्यांचं उत्पन्न त्यांच्याकडे 2.5 लाख उत्पन्नाचा दाखला उपलब्ध होत नसेल त्यांच्यासाठी पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्न दाखला शोधायची गरज नाही. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.
धन्यवाद. तर ही सूचना सर्वांनी त्या ठिकाणी पाळायची आहे. घाई गडबड करू नका. 2 महिने मुदत आहे अजून. आता ते 15 जुलैपर्यंतच मुदत नाही आहे, पण तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून तुमचा लाभ त्या ठिकाणी चालू करून घेऊ शकता. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पोखर्डी गाव प्रगतीकडे.